श्री स्वामी समर्थ. आज शनिवार तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस, आषाढ कृष्ण चतुर्दशी. अमावस्येचा प्रारंभ दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी होत आहे. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार प्राप्त होतील. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वपूर्ण आहे. आज तुम्हाला मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. आज आलेली जबाबदारी तुमच्या कार्यकुशलतेमध्ये वाढ करणारी आहे. तुमच्या कामाचं सर्वांकडून कौतुक होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला प्रवासाचे योग संभवतात. भावंडांशी आणि नातेवाईकांशी मतभेद टाळावेत. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक समस्या आज सुटतील. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या आर्थिक कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक निर्णय आज दक्षतापूर्वक घ्यावेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. जोडीदाराची साथ लाभेल, त्यामुळे आजचा दिवस आनंदी जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. तुमच्यावर आलेल्या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना आज दक्षता बाळगावी. कुठल्याही प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आज तुम्हाला दूर करता येईल. कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं नियोजन योग्य पद्धतीनं केल्यास, योजना आखल्यास भविष्यामध्ये तुम्हाला याचे उत्तम लाभ मिळतील.